श्रोते हो नमस्कार. AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत अनघा मांडवकर यांचा ललितबंध. आजचा विषय आहे साक्षेपाचं भान.
अनेकदा लोकांना प्रश्न पडतो की मराठीचा पदवी पदव्युत्तर स्तरावर एक विषय म्हणून कशासाठी अभ्यास करायचा? आपली मातृभाषा म्हणून आपल्याला मराठी येतच असते की. आजकाल दुसरा एक प्रश्न असाही विचारला जातो की मराठीचा अभ्यास करून काही आर्थिक व्यावसायिक लाभ होतो का? पहिल्या प्रश्नाविषयी बोलायचं झालं तर एखादी भाषा आपल्याला मातृभाषा म्हणून बोलता लिहिता येणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि भाषिक कौशल्य आत्मसात करणं, एखाद्या भाषेशी संबंधित साहित्याचं, समाजसंस्कृतीचं वाचन, आस्वादन आणि आकलन करता येणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे. दुसरा जो प्रश्न आहे, मराठी भाजी भाकरी मिळवून देऊ शकते का? प्रसार माध्यमं, मनोरंजन माध्यमं, निवेदन, सूत्रसंचालन, जाहिरात, भाषांतर अशा कितीतरी क्षेत्रात मराठीचा अभ्यास केलेल्या व्यक्ती भाजी भाकरीच काय, पुरणपोळीसुद्धा कमावून दाखवतायत. मला या दोन प्रश्नांपेक्षा मराठीच्या अभ्यासातून मला स्वतःला कोणत्या दृष्टी, कोणत्या जाणीवा, कोणत्या क्षमता लाभल्या याविषयी बोलायला आवडेल. मराठीच्या अभ्यासातून मी पहिली गोष्ट शिकले ती म्हणजे भाषेबाबतची अचूकता, काटेकोरपणा यांचं महत्त्व. याविषयी दोन छोट्या आठवणी सांगते. यातली पहिली आठवण मी शाळेत असतानाची आहे. मी डोंबिवलीतल्या साने गुरुजी सेवा मंडळाच्या पांडुरंग विद्यालय या प्राथमिक शाळेत शिकले. इयत्ता पहिलीचा निकाल लागला तेव्हा मला 200 पैकी 199 गुण मिळाले होते. आमच्या वर्गशिक्षिका होत्या निरखेबाई. त्यांनी स्वतःहून मला आणि माझ्या पालकांना बोलावून हे दाखवलं की त्यांनी माझा एक गुण कुठे कापला होता. परिसर विज्ञानासारखा विषय होता, ज्याच्या उत्तरपत्रिकेत मी फुलाला या शब्दातला फू ऱ्हस्व न लिहिता दीर्घ लिहिला होता. माझ्या पहिलीच्या शिक्षकांनी जाणीवपूर्वक तिथे गुण कापण्याचा निर्णय घेतला होता. निरखेबाई तेव्हा म्हणाल्या होत्या ना, ते अजून माझ्या लक्षात आहे. ही मराठीची उत्तरपत्रिका नाहीये, म्हणून इथे या लेखन चुकीकडे दुर्लक्ष करता येईल. तसं केलं तर अनघाला आत्ता पैकीच्या पैकी गुण मिळतील, पण या चुकीसाठी आम्ही आवर्जून हा गुण कापतोय. हे तिच्या कायम लक्षात राहील आणि भाषेमध्ये अचूकता राखण्यासाठी ती कष्ट घेईल नि मोठी होईल. मी मोठी झाले नाही अजून, पण आपलं लिखाण, बोलणं यामध्ये निर्दोषता असावी यासाठी कष्ट घेण्याचं महत्त्व नक्की शिकले. दुसरी आठवण मी रुपारेल महाविद्यालयामध्ये पदवी स्तरावर मराठीचा अभ्यास करत होते तेव्हाची आहे. डॉक्टर माधुरी पणशीकरबाईंनी डॉक्टर सरोजिनी वैद्य या त्यांच्या मार्गदर्शकांनी सांगितलेली एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला शिकवली होती. सरोजिनीबाईंचं म्हणणं होतं की वर्ण, शब्द, वाक्य यांच्याविषयी बोलताना वापर असं म्हणू नये.
वापरणं या शब्दाची अर्थछटा थोडी वेगळी आहे. आपण भाषेमध्ये वर्ण, शब्द, वाक्य योजत असतो, वापरत नसतो. हे विधान तेव्हा पुरतं कळलं नव्हतं मला, पण पुढे अभ्यासाच्या प्रत्येक टप्प्यावर ते मनात अधिकाधिक मुरत गेलं, अजून चांगलं कळत गेलं. मित्र हो, मुद्दा केवळ ऱ्हस्व दीर्घ, शुद्ध अशुद्ध, प्रमाण प्रमाणेतर किंवा विशिष्ट शब्द यांचा नाहीये. भापो ना, भावना पोचल्या ना, मग झालं तर, हवा कशाला इतका काथ्याकूट, हे अलीकडे सर्रास ऐकतो आपण. भाषा म्हणजे केवळ एक साधन आहे का, तिचा गरज भागवण्यासाठी असा कसाही वापर करायला? आपलं सगळं जगणं कवेत घेणाऱ्या भाषेचं गांभीर्याने, प्रेमाने योजन करावं, वापर नाही. हा साक्षेप ज्यांनी शिकवला त्या माझ्या सर्व प्रत्यक्ष आणि परात्पर गुरूंप्रती कृतज्ञता बाळगून भाषेविषयीच्या साक्षेपाचं हे भान सदैव जागतं ठेवण्याचा माझा यापुढेही कायम प्रयत्न राहील.
साक्षेपाचं भान, अनघा मांडवकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला AISI AKSHARE RASIKE या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.